महर्षीशिंदे विद्या मंदिर वाई 2001-2002 या वर्षीची बॅच यांनी 12-5-2024 या दिवशी गेट टुगेदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात शिक्षक ढेकाणे सर व मांढारे मॅडम यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली व मुलामुलींना मार्गदर्शन केले.
त्यांना लेडीजचा उघड असते, पण हे सगळे फुललेले गुलाब आणि सुवासिक सगळ्या कळ्या, उमललेल्या कळ्या आणि माझ्यापुढे उभ्या आहेत, ज्यांना आम्ही काही वर्षापूर्वी खत पाणी घातले आणि त्याचं फळ आपल्याला दिसतंय, ह्याचा आनंद जास्त आम्हाला असतो की बाबा ही सगळी मुलं व्यवस्थित मार्गाला लागली कुणीही.
व मुलींनी सुद्धा खूप एन्जॉय केला. 23 वर्षानंतर सर्व उपस्थित राहिले व हा कार्यक्रमाचे नियोजन शंकर संकपाळ व दीपक सावंत यांनी केले. खूप छान कार्यक्रम पार पडला. शंकर संकपाळ यांचा रिपोर्टर, Buland Police Times, Satara.